नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मी पण मस्त आहे. आपलं म्हणजे रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येत असतो आपल्याला आणि ह्या दिवसामध्ये चटकमटक तर खायलाच पाहिजे. म्हणून आज तुमच्याबरोबर पाणीपुरीसाठी बनणारा रगडा आणि गोड चटणीचा व्हिडिओ शेअर करत आहे. सर सर्वप्रथम तुम्ही बघू शकता पांढरा वाटाणा जो आहे तर मी रात्र रात्री भिजत ठेवला होता. सकाळी उठल्यानंतर पांढरा वाटाणा आणि बटाटे त्याच्यामध्ये टाकले आणि ते शिजत ठेवण्यासाठी ठेवले. साधारण चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या म्हणजे छान असा तो वाटाणा शिजतो. नंतर चिंच आणि चिंच मी रात्रभर भिजत टाकलेली होती. तर चिंच देखील मी इथे काय केलं आहे, चिंचेचा कोळ घेण्यासाठी भिजलेली चिंच मिक्सरला टाकून छान अशी प्युरी केलेली आहे आणि ती ह्या चाळणीच्या साहाय्याने गाळून घेत आहे, जेणेकरून चोथा वगैरे आपल्या दाताखाली येणार नाही. तर चिंच जी आहे ती साफ केलेली होती, त्याच्यामधल्या बिया वगैरे काढलेल्या, पण एक दोन बिया बघा कुठेतरी राहिलेल्या असतात, ते चेक करायच्या आहेत आपल्याला. तुम्हाला सांगू का, ही चिंचेची चटणी तुम्ही फ्रीजमध्ये पंधरा वीस दिवस ठेवून देखील खाऊ शकता. खूप छान अशी चिंचेची चटणी होते आणि खराब देखील होत नाही. आणि उन्हाळ्यात तर लहान मुलांना सुट्ट्या असतात, तुम्हाला पण माहिती आहे. मग संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान रोज काही ना काहीतरी मागत असतात किंवा काहीतरी खायला जाऊया म्हणत असतात. तर त्यावेळी तुम्ही अशी हेल्दी अशी रेसिपी घरी बनवू शकता, म्हणजे कुठेही न जाता, बाहेरचं ह्याच्यावरून न खाता, आणि चव देखील बाहेरच्यापेक्षा छान असते. तर बघू शकता अशा प्रकारे थोडासा कोळ राहिलेला तर ताट फक्त मी टाकून दिलेला आहे, त्याच्यातील सर्व जे अर्क आहे ते आपल्याला भेटलेले आहेत. तर आता नंतर काय केले, चिंचेचं पाणी टोपामध्ये टाकून काय केले, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकले आणि गूळ टाकून घेतला, जेवढा आपल्याला आवश्यक आहे तेवढा. जेवढी तुम्हाला गोड पाहिजे चिंचेची चटणी तेवढा गूळ टाकायचा आहे. छान असं कडून द्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल की चिंचेची चटणी पातळच होईल, तर काय करायचं माहिती आहे का, थोडंसं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. तर बघू शकता मी एका प्लेटमध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे असं, आणि ते ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपली जी चटणी आहे ती थोडीशी घट्ट होईल. तर बघू शकता आपली चटणी हळूहळू घट्ट होत आहे. अरे हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता रगडा कसा बनवायचा बरं, तर लग रगडा काही काही जण फक्त उकडून मॅश करून देखील खातात, पण मी काय करते माहिती आहे का, थोडंसं तेल घेते, त्याच्यामध्ये गरम मसाला टाकते, थोडीशी हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं परतून घ्यायचं. तर हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता ह्याच्यामध्ये रगडा टाकून घ्यायचा आहे.
बघू शकता रगडा टाकून छान मिक्स करायचा आहे. रगडा जेवढा तुम्हाला घट्ट हवा आहे किंवा पातळ हवा आहे त्यानुसार फक्त ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि बटाटे जे घेतलेले होते ते बटाटे देखील ह्यात स्मॅश करून टाकायचे आहेत. आणि छान थंड झाल्यानंतर रगडा आणि पा गोड पाणी ह्याच्यासोबत तुम्ही पाणीपुरी खाऊ शकता. तिखट पाण्याचा व्हिडिओ मी शूट केला नाही गडबडीमुळे, तर त्या व्हिडिओ देखील मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. बाकी तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, लाईक शेअर कमेंट करा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ रोज बघत आहात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर तयार आहे आपला रगडा. नक्की एन्जॉय करा ही रेसिपी.